नमस्कार, welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत सर्वांचं लाईव्हमध्ये. राम राम मित्रांनो, राम राम, नमस्कार, गुड मॉर्निंग. आदरणीय वहिनी साहेबांचं आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय वहिनी साहेब, आपणाला प्रभाकर भाऊंकडून मानाचा, सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार आहे. Welcome आहे आपलं लाईव्हमध्ये. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, भाऊ नमस्कार आणि शुभ सकाळ. लाईक डन करून आलेले आहेत आदरणीय वहिनी साहेब, खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चक्क ऊन पडलेलं आहे इथं मस्तपैकी आता. आदरणीय वहिनी साहेबांच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट आहेत. दादा कामावरती निघालेत का आदरणीय वहिनी साहेब? मोहन बकरी है, वो गाय है उधर एक. राम राम, like done. आज बकरी संभालने को नहीं गए क्या? हाँ? और बहुत बहुत स्वागत है आपका, लाइव में आए आप, welcome, सुस्वागतम, स्वागत. आप मोहन भैया महाराष्ट्र वर्धा से है अपने लाइव में. Welcome Mohan भैया, स्वागत है लाइव में आपका. 2 नंबर का लाइक मिला है. प्रॉब्लेम येतो इथे अभी है. अच्छा. आदरणीय क्रांतिताई बोलतो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आणि क्रांतिताई बोलतात, दादा मी दुपारी लाईव्ह घेते, लाईव्हला या, थोडा वेळ कमेंट करा. किती वाजता असते आदरणीय क्रांतिताई लाईव्ह? आणि दादा माझे $8 बाकी राहिलेले आहे, फक्त $100ला मदत करा. अच्छा, म्हणजे आता आपण $8 राहिलेत का? छान छान, मग अभिनंदन आहे आदरणीय क्रांतिताई आपलं आणि खूप खूप धन्यवाद, आपण लाईव्हला आलेला आहात. आदरणीय मंजू दीदी का भी स्वागत है लाइव में. मी पहिलं पेमेंट अडकलेलं आहे का तुमचं? अच्छा. हां, बरोबर. नक्कीच नक्कीच आदरणीय क्रांतिताई. किती वाजता लाईव्ह असते सांगा ना मला. 2 वाजता घेणार आहे, 2 ते 3 वाजेपर्यंत. ओके, काय हरकत नाही. 2 ते 3 वाजेपर्यंत हा नक्की राऊंड मारतो मी, येतो आपल्या लाईव्हवरती. आदरणीय मंजू दीदी welcome, सुस्वागतम, सहर्ष स्वागत है आपका लाइव में. Welcome दीदी, welcome. आपका चाय पानी नाश्ता हुआ क्या दीदी? कैसी है आपकी तबीयत? सब बढ़िया है ना? दादा कॉल, दादा पॉइंट लवकर वाढत नाही आहे, $8ला एक महिना लागतो का काय? मला आयडिया नाही आहे, आमचं तर चॅनल अजून खूप नवीन आहे. माझी एक रील्स होती जी नाना पाटेकरचा आवाज घेऊन मी बनवली होती, ॲक्टिंग मी केली होती, नाना पाटेकरचा आवाज घेतला होता, पण ती सुद्धा यूट्यूबने त्याचा आवाज कट केलेला आहे डायरेक्ट. असं का झालं मला सुद्धा समजत नाही. हो, झाडाखाली बसलेलो आहे, घरामध्ये नेटवर्क नसतंय. इथं घर आहे आपलं, हे घर आहे आपलं, घराच्या बाहेर बसलोय मी आपला नेटवर्क. आणि ही आपली सगळी शेतीच आहे इकडं. आणि लेण्याद्रीचं मंदिर दाखवतो तुम्हाला इथून बघा. लेण्याद्रीचं डोंगर दिसेल तुम्हाला इथून. तुम्हाला लेण्याद्रीचा डोंगर दाखवतो बघा. हे बघा, हा लेण्याद्रीचा डोंगर दिसतो. डोंगरामध्ये मंदिर आहे. हे बघा, झूम करतो मी बघा थोडंसं, बघा.
हे बघा, आता दिसतं का? हे बघा मंदिर. या डोंगरामध्ये मंदिर आहे इथं. हे आपलं घर आहे छोटस. ही इकडे सगळी शेती आहे. नेटवर्क नसते घरामध्ये, त्याच्यामुळे बाहेर बसावं लागले मला. नेटवर्कच नाही. डोंगराळ भाग पडतो, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो कधी कधी नेटवर्कचा. मोहन भैया बोलतात, कैसे हो आप? मैं मस्त हूँ मोहन भैया, आप बताइए आप कैसे हो? काम पे हो ना अभी? छुट्टी कितने बजे रहती है मोहन भैया आपकी? आदरणीय सविता ताई नमस्कार करतायत. मंजू दीदी, सविता भाभी जी जय श्री राम, जय श्री राम. क्या कर रही है भाभी जी? मंजू दीदी पूछ रही है. आणि क्रांतिताई बोलतात, तो व्हिडिओ आहे ना तर तो प्रायव्हेट करून ठेवा दादा. प्रायव्हेट करून ठेवला तरी काय, पण ते म्हणजे डिलीट नको मारू का त्याला? त्याला आवाजच नाही राहिला तर त्याला प्रायव्हेटच करावं लागणार आहे. व्ह्यूज राहतील ना तसेच. 1K झाले ना, 1Kच्या पुढे गेला तर मग त्या यूट्यूबने लगेच त्याला त्याचा आवाज कट करून टाकला. हा, छान छान दादा, मस्त. रिटायरमेंट नंतर रिटायर, हा रिटायरमेंट नंतर रिटायर दादा. रिटायरमेंट आता आपली रिटायरमेंट झालेलीच आहे, काय करता. आदरणीय मंजू दिदी बोलतात सभी तरफ से. आदरणीय वहिनी साहेब, आपण लाईव्हला असा येतो सारखा सारखाच. नेटवर्क पूर्ण होऊन जाईल आणि पुढच्या वर्षी माझ्या छोट बारका त्याची सुद्धा. नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय थोडा थोडा. तो त्याला त्याच्यामुळे तो प्रायव्हेट करा आणि तुम्ही नंतर डिरेक्ट मारा. डिलीट मारून टाकू का? ठीक आहे, तसंच करून टाकतो, डिलीट मारून टाकतो मग काय. पण व्ह्यूज चलो बाय फिर. क्या करें ना, नेटवर्क नहीं मिलता है यहाँ पे. अजय भैया का दादा हर हर महादेव लाइव में बहुत बहुत शुक्रिया सभी का.
अजय भैया बोल रहे हैं, दादा हर हर महादेव, हर हर महादेव. परी रानी ताई नमस्ते नमस्ते, welcome welcome, स्वागतम. बहुत दिनों के बाद में परी रानी ताई आप लाइव में, welcome है आपका. जय भीम प्रभाकर दादा, जय भीम. 4 नंबर लाइक डन, बहुत बहुत शुक्रिया दीदी 4 नंबर लाइक डन देने के लिए. दादा कैसे हो आप? अजय भाई पूछ रहे हैं, दादा कैसे हो आप? मैं मस्त हूँ अजय भाई, आप बताओ आप कैसे हो? संतोष मिसाळ यांचं आगमन झालेलं आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय संतोष भाऊ मिसाळ हे NSG commando आहेत आणि ते जम्मू काश्मीरला कार्यरत आहेत. संभाजीनगरवरून आहेत. सध्या तरी ते जम्मू काश्मीरला आहेत. आता तिकडनं लाईव्हवरती जोडलेले आहेत. खूप खूप धन्यवाद संतोष भाऊ आपलं. आणि संतोष भाऊ तुम्हाला हे बघा, आमचा लेण्याद्रीचा किल्ला दाखवू का? एकच मिनिट, तुम्हाला लेण्याद्रीचा किल्ला दाखवतो. हे बघा, हे जो डोंगर दिसतो का नाही, हा लेण्याद्री आहे आमच्या गावामधला. या डोंगरामध्ये मंदिर आहे. आपला मोबाईल एवढा खास नाही ना, तर ते पूर्ण क्लिअर दिसला असता पूर्ण, तरी झूम केलेला आहे बघा. हे हा डोंगर आहे, आपल्या घरापासूनच दिसतो छान. आणि welcome आहे आपलं आदरणीय संतोष भाऊ. नाश्ता हो गया दादा? हाँ, नाश्ता नहीं हुआ, चाय पिया है अभी. अजय भैया बोल रहे, दादा कैसे हो? मस्त हूँ. आदरणीय वहिनी साहेबांच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट आहेत. अजय भैया बोल रहे, चाय पानी हुआ आपका? नहीं नहीं, चाय तो हुआ है, पानी नहीं हुआ. अभी पानी भी पीने का और फिर नाश्ता भी साथ में. सुबह का चाय हुआ है. आदरणीय वहिनी साहेबांच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट. अजय भैया बोल रहे, जेवण झालं का? नाही नाही, जेवण पण नाही, नाश्ता पण नाही झालेला अजून. अभी घर पे हूँ.
रावण भैया, अरे परी रानी, जय भीम, नमो. कहाँ से हो? परिरानी दीदी यूपी से है. अजय भैया, आपके वहाँ से है वो. आदरणीय वहिनी साहेबांच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, दीदींच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, सपोर्टिंग कमेंट. दशानन दादा, मैं हरियाणा से हूँ. उत्तर प्रदेश से है परिरानी दीदी. मंदिर गया हूँ एक गणेश मंदिर. अच्छा. आदरणीय संतोष भाऊ बोलतात, अहो नाईस फोटा आहे, मस्त छान आहे. लेण्याद्रीचा गणपती त्या याच्या डोंगरामध्ये. मंजू दिदींच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, आदरणीय वहिनी साहेबांच्या खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट, खूप खूप धन्यवाद. आणि रॉंग पण काय कमेंट रॉंग झाली का नाही? प्रभाकर दादा, घर के पास है यह जगह. हाँ, जी हाँ, घर के पास ही है. मैं आज ड्यूटी पे नहीं, अभी रात के टाइम में ड्यूटी पे जाऊंगा और रात के टाइम में लाइव लूंगा अभी. हाँ, शायद 10 बजे, 10 बजे, 10 बजे लाइव लूंगा आज. आज 6:30 बजे लाइव नहीं लूंगा. रोज 6:30 बजे देता हूँ दिन में, तो आज 10 बजे लूंगा. आणि देव माणूस आलेले आहेत आपल्या लाईव्हमध्ये. आदरणीय देव माणूस, स्वागत आहे. जय भीम दादा, जय शिवराय. प्रभाकर साहेब, लाईक डन. अच्छा. Welcome welcome देव माणूस दादा, आप स्वागत आहे मध्ये. मुझे भी सपोर्ट कीजिए आप लोग और लाइव में आइए. देव माणूस बोलता, पहिले लाईक केलेले आहेत, खूप खूप धन्यवाद. ओके सर्वांना.